हॅलो नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर खूप दिवसांनी व्हिडिओ येतोय, तर नक्की एक लाईक करून द्या तुम्ही व्हिडिओला आता. आणि व्हिडिओ पाहून तर तुम्हाला समजलं असेल की आजची रेसिपी काय आहे आणि कशा संदर्भात आहे. तर आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा पहिले, बाजूचं घंटीचं म्हणजेच बेल आयकॉन आहे त्यावरती क्लिक करा, म्हणजे जेव्हा केव्हा मी व्हिडिओ पोस्ट करेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील, म्हणजेच अलर्ट येतील तुम्हाला की मी व्हिडिओ पोस्ट केला याचे. तर आज पाहणार आहोत मस्त अशी बोकडाच्या मटणाची रस्सा भाजी कशी बनवायची माझ्या पद्धतीने, म्हणजेच मी कशी बनवते. चला पाहूयात लागणारं साहित्य आणि कृती. इथे मटण घेतलं आहे अर्धा किलो आणि पांढरं मटण म्हणजेच मांदं वेगळं ठेवलं आहे आणि मटण वेगळं ठेवलं आहे. इथे मी पातेल्यात तेल टाकून घेतलं गॅस ऑन करून. त्यामध्ये पहिलं मी हे पांढरंवालं मांदं असतं ते टाकून घेणार आहे. कोणाला माहिती आहे कोणाला माहीत नाही, मला माहीत नाही, पण मला जितपत माहिती आहे तितपत मी तुम्हाला सांगते. हे मांदं असतं, याला तेल सुटतं. तेलात पहिले हे टाकल्यानंतर छान फुलेपर्यंत याला परतून घ्यायचं, म्हणजेच तेल सुटतं. मांदं म्हणजेच एक प्रकारचं तेलच आहे. तेल थोडं कमी टाकायचं मांदा जर जास्त असेल तर. त्यानंतर आपण यामध्ये हळद, मीठ आणि मटण मसाला लावलेला हे अर्धा किलो मटण टाकून घेतलं आहे मी. पाच ते दहा मिनटं मी यापूर्वी लावलं होतं, टाकण्याआधी मी पाच ते दहा मिनटं लावून ह्याला ठेवलं होतं. आता छान याला मिक्स करून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण वाटणाची तयारी करूयात. वाटणासाठी लागणारं साहित्य आहे बघा, भाजलेलं खोबरं. मी गॅसच्या बर्नरवरती खोबरं भाजून घेतलं. न त्यानंतर भाकरी झालेल्या तव्यावरती मी कांदा परतून घेतला, एक कांदा काळा होईपर्यंत. जसे आपले नातेवाईक आपली प्रगती पाहून जळतात ना ज्याप्रमाणे, त्याप्रमाणे कांदा भाजून घ्यायचा, एकदम काळा काळा कुट्ट होईपर्यंत छान लागतं कालवण. आणि खोबरं कांदा भाजून कट करून घ्यायचं. कोथिंबीर, लसूण, अद्रक याचं वाटण करून घ्यायचं. बघा अशा प्रकारे मी इथे खोबरं भाजलेलं आहे, तुम्हाला दाखवते. आणि तुम्हाला जर माझं समजलं नसेल वाटणासाठी काय काय वापरलं तरी पण मी इथे वरती मेन्शन करते की मी काय काय वापरले वाटणासाठी. तर चला आता बारीक गॅसवरती मी वाफलून ठेवून हे मटण शिजवून घेतलं. आता त्याच पातेल्यामध्ये मी तेल टाकून घेतलं, तयार केलेला मसाला टाकून घेतला. छान ह्याला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आणि आता यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे. आपण मटण जे वाफलून शिजवेपर्यंत त्यात पण आपण मीठ टाकलं होतं, त्यामुळे थोडंसं कमी टाका, नाही तर खारट होऊ शकतं मीठ म्हणजे मटण तुमचं. मिठाचं मटण शिजवताना आपण मीठ टाकल्यामुळे मी इथे थोडंसंच मीठ टाकते. आता याला परतून घ्यायचं, मीठ आणि मसाला आपला छान मिक्स करून घ्यायचा. इथे मी माझं घरगुती लाल तिखट यूज करते, तीन चमचे. जितपत मी माझ्या तिखट <laughs> म्हणजेच तिखटाला ओळखते ना तितपत हा तीन चमचे टाकला तर बरोबर एक्झॅक्ट तिखट मला हवं तसं तर्रीदार आणि झणझणीत होतो. तुमचं तिखट कशाप्रमाणे आहे, कसं तिखट आहे तुम्हाला माहितीच असेल, त्यानुसार तुम्ही तुमच्याप्रमाणे टाकून घ्या. तीन चमचे मी इथे वापरलेला आहे लाल घरगुती तिखट. हळद मी अजिबात वापरलेली नाही आहे, ॲडिशनल कोणता मसाला टाकलेला नाही, गरम मसाला वगैरे. मी मटन मसाला आधी यूज केला होता तेवढाच. आता मी इथे घरगुती लाल तिखट मसाला यूज केला. छान याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. आणि कांदा आणि खोबरं भाजून जर तुम्ही वाटण्यासाठी वापरलं ना, एक नंबर होते मटणाची भाजी. आता हे वाटण मस्त परतून झालेलं आहे, तेल सुटलं छान याला. आता हे आपलं शिजलेलं बारीक गॅसवरती जे शिजून घेतलेलं मटण आहे मिठातलं ते सर्व टाकून घ्यायचं.
आणि हवं त्याप्रमाणे पाणी पाण्याची लेवल तुम्ही वाढवू शकता, म्हणजे पाणी ॲडिशनल टाकायचं असेल जास्तीचं तर तुम्ही टाकून घ्या त्यामध्ये पाणी. म्हणजे थोडी वाढवायची असेल भाजी, कारण रस्सा भाजी असते, आपण भाकरीसोबत कुस्करून वगैरे खातो तर थोडीशी वाढवली तरी पण चालेल, पण लक्षात ठेवा गरम पाणीच वापरायचं आहे तुम्हाला. आता इथे माझी भाजी रेडी झालेली आहे. मस्त अशी वरून मी कोथिंबीर भुरभुरून टाकते आता आणि आपली भाजी ही खाण्यासाठी रेडी झालेली आहे. तर तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी नक्की कॉमेंट करून सांगा. आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. नवीन कोणी असतील किंवा तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीला पण आपली ही रेसिपी शेअर करा आणि सबस्क्राईब करायला सांगा. मस्त अशी तरीदार भाजी झालेली आहे. आता मला कमेंट करून सांगा की तुम्ही पण अशा प्रकारेच करता का मटणाची भाजी, आणि किंवा कशी करता त्याप्रमाणे करत असाल तर खाली मला कमेंट करून सांगा. बाय बाय, नेक्स्ट व्हिडिओसाठी कंटिन्यू.